मोसाद जगातील सगळ्यात घातक गुप्तहेर संघटनेचा अनोखा चेहरा. सौंदर्य, शौर्य, मानसिक युद्ध, गुप्तता आणि सायबर युद्धाचा जीवघेणा संगम. तुमचं नाव, ओळख, अस्तित्व एका क्षणात गायब करू शकणारी एक गुप्तहेर संघटना. ही इतकी धोकादायक मानली जाते की ती जगातल्या कोणत्याही देशात जाऊन ऑपरेशन करू शकते. शत्रूंना शोधून त्यांचं अस्तित्व संपू शकते आणि कोणाला कानोकान खबरसुद्धा लागणार नाही. तिचं नाव आहे मोसाद, इस्रायलची गुप्तहेर संघटना. ही केवळ गुप्तहेर संघटना नव्हे, तर ही आहे एका अशा युद्धाची पद्धत जी डोक्याने लढवली जाते, ज्यात सायबर हल्ले, अपहरण, टार्गेट किलिंग आणि मनोवैज्ञानिक दडपण समाविष्ट असतं. विशेष म्हणजे यामध्ये महिलांचा सहभाग देखील जबरदस्त आहे. पण खरंच मोसाद इतकी प्रभावी कशी बनली आणि ही संघटना इतकी धोकादायक का समजली जाते? चला तर मग आज आपण पाहूया मोसादचा इतिहास, त्यांची मिशन्स, इराणसोबतचा संघर्ष आणि या संघटनेच्या खऱ्या ताकदीची एक जबरदस्त कहाणी. मोसादची स्थापना तेरा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली झाली. इस्रायलचे पहिले पंतप्रधान डेव्हिड बेन गुरियन यांच्या आदेशाने झाली. मोसाद ही संघटना Institute for Intelligence and Special Operations या नावाने सुद्धा ओळखली जाते. त्यावेळी इस्रायल हे एक नव्याने स्थापन झालेलं राष्ट्र होतं. त्याच्यावर चारही बाजूनी शत्रू राष्ट्रांचा धोका होता. म्हणूनच देशाच्या सुरक्षेसाठी एक अशी संस्था हवी होती जी सीमारेषे पलीकडे जाऊन सुद्धा येणारे धोके ओळखून वेळेआधीच त्याचा बंदोबस्त करू शकेल. एकोणीसशे एक्कावन्न साली मोसादला अधिकृत राष्ट्रीय गुप्तचर यंत्रणा म्हणून मान्यता मिळाली आणि तेव्हापासून ही संस्था शांततेच्या नावाखाली युद्ध चालवत आहे. मोसाद कोणत्याही गाजावाजाशिवाय काम करतं. त्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे देशाच्या शत्रूंविरुद्ध माहिती गोळा करणं, गुप्त ऑपरेशन्स राबवणं आणि देशाच्या सुरक्षिततेसाठी धोका ठरणाऱ्या व्यक्तींना संपवणं. विशेष म्हणजे मोसादचं काम फक्त इस्रायलपुरतं मर्यादित नाही, ते जगभरात मिशन्स करतात. अनेकदा अशा देशांमध्ये जिथं ज्यांचं अस्तित्व देखील मान्य नाही, त्यांनी आपलं एक नेटवर्क उभारले, जिथे एजंट्स कोणत्याही ओळखीशिवाय सामान्य नागरिकांमध्ये मिसळून जातात आणि मिशन पूर्ण करून परततात. त्यांच्याकडे माहिती तंत्रज्ञान, सायबर युद्ध, मानवी गुप्तहेरगिरी आणि मानसिक युद्धांचं अफाट कौशल्य आहे. मोसादमध्ये कोणालाही सहज प्रवेश मिळत नाही. ही प्रक्रिया अत्यंत गुप्त आणि कठीण असते. बहुतेक एजंट्स हे इस्रायलच्या सैन्यातर्फे निवडले जातात. त्यांचं शारीरिक आणि मानसिक परीक्षण केलं जातं. ही मोसादची सर्वात कठोर फेज असते. यात एखाद्या उमेदवाराच्या नैतिकता, संकटसमयी निर्णय क्षमता आणि एकटं असतानाही धीर ठेवण्याची क्षमता तपासली जाते. प्रशिक्षणादरम्यान त्यांना जासूसी कौशल्य, हत्यार हाताळणी, सायबर युद्ध, मानसिक युद्ध, भाषा संवाद कौशल्य आणि अभिनय यामध्ये प्रवीण बनवलं जातं. यात एक अशीही फेज असते जिथे उमेदवाराला कोणत्याही संपर्काविना शहरामध्ये अठ्ठेचाळीस तास टिकून राहावं लागतं, कुठलीही ओळख न देता. अनेकजण या टेस्टमध्ये फेलसुद्धा होतात.
मोसादमध्ये महिलांचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. एका अर्थाने पाहिलं तर महिला एजंट्स हे मोसादचं सर्वात धारदार शस्त्र आहेत. त्यांच्या सौम्य आणि विश्वासार्ह व्यक्तिमत्वाचा उपयोग करत शत्रूंना फसवणं, त्यांच्यापासून माहिती काढून घेणं आणि गरज पडल्यास मिशन संपवणं हे त्यांच्या कामाचं स्वरूप मानलं जातं. मोसादमधल्या महिलांना कठोर प्रशिक्षण दिलं जातं. स्नायपर शूटिंग, गुप्त संवाद, भाषाज्ञान, अभिनय आणि मानसिक नियंत्रण यांसारख्या सर्व गोष्टी शिकवल्या जातात. त्यामुळेच त्या फक्त एजंट नसून एक परिपूर्ण शस्त्र असतात. मोसादमधल्या महिला एजंट्स रवेन आणि कस्तेल या कोडमनने ओळखले जातात. यामध्ये योल्डाना हर्मानिन, सिव्हिलिया राफेल आणि तेरेसा अशा अनेक नामांकित एजंट्स होऊन गेले आहेत. काहींनी शत्रूंना प्रेम सापळ्यात अडकून त्यांच्याकडून गुप्त माहिती मिळवली, तर काहींनी थेट हत्यासुद्धा केल्या आहेत. त्यांचं प्रशिक्षण विशिष्ट असतं. मोसादमधील लेडी किलर म्हणजेच महिला गुप्तहेर. त्या केवळ सौंदर्य किंवा मोहकतेसाठी निवडल्या जात नाहीत, तर त्यांचं प्रशिक्षण, बुद्धिमत्ता, संयम आणि मिशन पूर्ण करण्याची क्षमता. या महिला अनेकदा अशा टार्गेट्सवर काम करतात जिथे हुकुमशहा, आंतरराष्ट्रीय दहशतवादी किंवा वैज्ञानिक यांच्याजवळ पोहोचणं इतर कोणासाठी अशक्य असतं. चला पाहूया मोसादच्या लेडी किलर्स कशा प्रकारे काम करतात. मोसादमध्ये महिला एजंट्सना देण्यात येतं अत्यंत गुप्त आणि खडतर प्रशिक्षण. यात हत्यार हाताळणं, सेल्फ डिफेन्स, अभिनय, झटपट निर्णय घेणं, सायबर हेरगिरी आणि विशेषतः हनी ट्रॅपिंग म्हणजेच मोहाच्या जाळ्यात अडकवण्याची कौशल्य शिकवली जातात. लेडी किलर ह्या त्यांच्या ओळखी पूर्णपणे लपवतात. त्या विविध नावांनी, पासपोर्ट्सनी आणि वेषांतर करून देशभर, कधी अरब देशात, कधी युरोपमध्ये फिरतात. त्या कधी मॉडेल, कधी पत्रकार, कधी संशोधक तर कधी ट्रॅव्हलर म्हणून टार्गेटच्या जीवनात प्रवेश करतात. त्या इतक्या हुशार असतात की काही दिवसातच टार्गेट त्यांच्यावर विश्वास ठेवायला लागतो. हनी ट्रॅप व विश्वास निर्माण करणे हे मोसादच्या लेडी किलरचं सर्वात धोकादायक पण प्रभावी शस्त्र असतं. त्या टार्गेटच्या आयुष्यात हळूहळू शिरतात, त्याच्या आवडी, सवयी, कमकुवत गोष्टी समजून घेतात. हळूहळू त्या टार्गेटशी एक मानसिक जवळीक निर्माण करतात आणि मग गोपनीय माहिती काढून घेतात किंवा मिशन पूर्ण करण्यासाठी योग्य वेळेची वाट पाहतात. लेडी किलर हे मिशन फक्त जवळून टार्गेट करण्यासाठी असतात. त्या थेट हत्या करतात, पण ती इतकी व्यवस्थित प्लॅन केलेली असते की मृत्यूनंतर अनेक दिवस पोलीस किंवा सुरक्षा यंत्रणांना हे समजत नाही की मरण प्राकृतिक नव्हतं. यामध्ये त्या कधी विषाचा वापर करतात, कधी सायलेन्सर असलेल्या गनचा, तर कधी रिमोट पॉयझनिंगसारख्या युक्ती. एकदा मिशन पूर्ण झालं की त्या देशातून आणि टार्गेटच्या जगातून पूर्णपणे नाहीशा होतात. नवा पासपोर्ट, नवी आयडेंटिटी, नवा देश आणि नवीन मिशन. यांचं गूढ असं की त्या कधीच प्रसिद्ध नाहीत होत. त्या गुप्त राहतात, मिशनसाठी जगतात आणि त्याचसाठी आपलं अस्तित्व विसरतात. मोसादच्या काही प्रसिद्ध महिला एजंट्स.
सिल्विया राफेल, ती दक्षिण आफ्रिकन यहुदी होती. अनेक मिशन्समध्ये सहभागी. तिने एकोणीसशे सत्तरच्या दशकात अनेक पॅलेस्टिनी एजंट्सना लक्ष्य केलं. योना, तिच्या नावाचा तपशील सार्वजनिक नाही, पण ती एका जर्मन वैज्ञानिकाच्या जवळ जाऊन त्याच्याकडून न्यूक्लिअर माहिती मिळवण्यात यशस्वी ठरली होती. कोडनेम रवेन, हिने इराणमध्ये एका सायंटिस्टला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्याच्याकडून सेन्सिटिव्ह माहिती काढली होती. कॅथरीन पेरेज या नावाच्या एका एजंटने इस्लाम स्वीकारून स्थानिक समुदायात मिसळून नऊ शास्त्रज्ञांना ठार मारले. तिने इराणी अधिकाऱ्यांच्या पत्नींमार्फत संपर्क साधून टार्गेट्सवरती हल्ले केले होते. मोसादच्या लेडी किलरसाठी हे काम म्हणजेच शौर्य नाही, तर कर्तव्य असतं. त्या कधीही आपल्या देशाचं नाव समोर येऊ देत नाहीत. स्वतःचा जीव धोक्यात घालून मिशन पार पाडतात. त्यांना कोणी ओळखत नाही, त्यांच्या कामाचं श्रेय कोणी देत नाही, पण त्यांच्या कामामुळे त्यांचा देश मात्र वाचतो. मोसादच्या लेडी किलर एजंट्स म्हणजे सुंदरता, हुशारी आणि धारदार धैर्याचं मूर्तिमंत उदाहरण आहेत. पण त्या स्वतःला एक प्रलोभक म्हणून सिद्ध करत नाहीत. त्या अचूक, निर्भय आणि जबाबदार गुप्तहेर असतात. मोसादच्या इतिहासात काही मिशन्स अशा आहेत ज्या आजही जगभर चर्चेत असतात. उदाहरणार्थ, एकोणीसशे बहात्तर साली झालेल्या म्युनिच ऑलिम्पिक हत्याकांडानंतर मोसादने ऑपरेशन वॉर्थ ऑफ गॉड राबवून त्या घटनेत सामील असलेल्या पॅलेस्टिनियन दहशतवाद्यांचा एक एक करून खात्मा केला. त्याचप्रमाणे एकोणीसशे सत्याहत्तरचं ऑपरेशन एथेम्बे, जिथे अपहरण झालेले विमान युगांडामध्ये उतरवलं गेलं, तिथे मोसाद आणि इस्रायलच्या विशेष कमांडोंनी धाडसी कारवाई करत शंभरपेक्षा अधिक प्रवाशांची सुटका केली होती. याशिवाय एकोणीसशे साठमध्ये अँडॉल्फ आयखमन या नाझी युद्ध गुन्हेगाराला अर्जेंटिनातून पकडून इस्रायलमध्ये आणण्याची मोहीमही अतिशय गाजलेली होती. ऑपरेशन डायमंड, मोसादने इराकचा एक वैमानिक मुनीर रेतबा याच्याशी सौदा केला आणि एम आय जी एकवीस हे रशियन फायटर जेट इस्रायलकडे आणलं आणि मिग ट्वेंटी वन हे रशियन फायटर जेट इस्रायलकडे आणलं. यामुळे इस्रायलला अरब देशांच्या हवाई शक्तीचा अभ्यास करता आला. एकोणीसशे पन्नास आणि साठच्या दशकात मिग ट्वेंटी वन हे सोव्हिएत रशियाचं सर्वात अत्याधुनिक आणि घातक लढाऊ विमान होतं. अरब देश, विशेषतः इराक, सिरिया आणि इजिप्त हे रशियाच्या मदतीने मिग ट्वेंटी वन वापरत होते. इस्रायलला हे विमान जवळून पाहायचं होतं. त्याचे तांत्रिक तपशील, उड्डाणशैली, कुमकुवतपणा इत्यादी समजून घ्यायचं होतं, कारण हे विमान त्यांच्या शत्रूंकडे होतं. ऑपरेशन ब्रांच हे युगांडाचे हुकुमशहा इदी अमीन यांच्यावर मोसादने डोळा ठेवला होता. या काळात युगांडामधल्या गुप्त हालचालींची मोसादने बारीकशी माहिती गोळा केली. ऑपरेशन मॉसेस हे इथिओपियातून ज्यू निर्वासितांना वाचवून इस्रायलमध्ये सुरक्षित पोहोचवण्याचा मानवतावादी आणि गुप्त मिशन.
फक्रीवादी मर्डर दोन हजार वीस. इराणच्या अणुविज्ञान विभाग प्रमुखाची हत्या हे एक अत्याधुनिक ए I remote control गनने केली गेली असं मानलं जातं. मोसाद फक्त इस्रायलपुरता मर्यादित नाही. त्याचे संपर्क C I A America, M sixteen Britain, raw Bharat यांसारख्या संघटनांशी असतात. काही ऑपरेशन्समध्ये त्यांनी संयुक्त कारवाई केल्या आहेत, विशेषतः जेव्हा इराण, सिरिया किंवा लिबनॉनमधील मिशन्स. भारतातही एकोणीसशे नव्वदच्या दशकात काश्मीरमध्ये पाकपरस्त दहशतवाद्यांविरोधात माहिती आदानप्रदानासाठी रॉ आणि मोसाद यांचं सहकार्य झालं होतं असं सांगितलं जातं. मोसादच्या यशामागे अनेक वेळा मानवाधिकार उल्लंघन आणि आंतरराष्ट्रीय कायद्यांचं उल्लंघनही झालेलं आहे. काही देशांनी मोसादवर त्यांच्या देशातील व्यक्तींचं अपहरण आणि हत्या केल्याचा आरोप केला आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये नॉर्वेमधील लिवमॅर शहरात मोसादने चुकीच्या व्यक्तीला मारलं. ही एक मोठी चूक होती. यामुळे जगभर मोसादवरती टीकासुद्धा झाली होती. नुकतंच मोसादने शत्रू राष्ट्रांमध्ये भीती पसरवण्यासाठी deep fake video, fake profiles आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून मानसिक दहशत यांचा वापर केला आहे. या युद्धात शत्रूच्या मानसिकतेवर परिणाम करणं हा त्यांचा उद्देश असतो. एका अर्थाने ते युद्ध लढायच्या आधीच जिंकण्याचा प्रयत्न करतात. मोसाद ही संस्था केवळ एका देशाची गुप्तहेर यंत्रणा नाही, ती एक रणनीती आहे, एक फायनल डिफेन्स लाईन्स. त्यांची प्रत्येक कारवाई ही एक अशी संदेश असते जी इस्रायलच्या विरोधात उभा राहील, त्याला कुठेही लपवता येणार नाही. ही संघटना एकाच वेळी प्रेरणादायक आणि भयभीत करणारी आहे. इराण आणि इस्रायल यांच्यातला संघर्ष राजकीय, धार्मिक आणि सामरिक आहे. इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमांवर इस्रायलने अनेकदा नाराजी व्यक्त केली गेली आहे. इराण आणि इस्रायल यांच्यातला संघर्ष राजकीय, धार्मिक आणि सामरिक आहे. इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमांवर इस्रायलने अनेकदा नाराजी व्यक्त केली आहे आणि ती थेट आपला विनाश होऊ शकतो असं इस्रायल मानतो. म्हणूनच मोसादने इराणमधल्या अनेक वैज्ञानिकांवर टार्गेटेड हल्ले केले आहेत. उदाहरणार्थ दोन हजार वीसमध्ये मोईन फक्रीजादे या इराणच्या वरिष्ठ अणुशास्त्रज्ञाची हत्या करण्यात आली, ज्यामागे मोसादचं नाव घेतलं गेलं. इराणच्या न्यूक्लिअर फॅसिलिटीजमध्ये घडलेले स्फोट, सायबर हल्ले हे सर्व एक प्रकारे मोसादच्या शस्त्रांचा भाग होता. हा संघर्ष फक्त प्रत्यक्ष युद्धाचा नसून एक शीतयुद्धासारखा आहे, जिथे बुद्धी, माहिती आणि तंत्रज्ञान यांचा वापर करून लढा दिला जातो. आजचा काळ हा सायबर युद्धाचा आहे आणि मोसाद त्यातही आघाडीवर आहे. स्टकनेक्स्ट हा एक संगणक व्हायरस होता जो इराणच्या न्यूक्लिअर सेंट्रीफ्यूजमध्ये घालून त्यांचं उत्पादनच ठप्प केलं गेलं. असं मानलं जातं की या ऑपरेशनमागे अमेरिकन सी I A आणि इस्रायलची मोसादचा हात होता. याशिवाय Mossad social media, fake profiles, fake news आणि डीप फेक व्हिडिओचा वापर करून मानसिक दहशत निर्माण करतं. हे एक नवं युद्ध आहे जिथे गोळ्या लागत नाहीत, पण परिणाम अतिशय खोलवर होतो. आजच्या काळात मोसादसमोर मोठी आव्हाने आहेत. ए आय तंत्रज्ञानाचा गैरवापर, सायबर अटॅक्स, डेटा लीक्स आणि ग्लोबल पॉलिटिक्समधले बदल. मात्र तरीही मोसादने नेहमीच स्वतःला काळाच्या पुढे ठेवलं आहे.
त्यांनी टेक स्टार्टअपमध्ये गुंतवणूक करून हेरगिरीसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू केला आहे. जगभरातील गुप्त संस्था आज मोसादचा अभ्यास करतात, त्यांच्या यशाचं गुपित जाणून घेण्यासाठी. मोसाद ही केवळ गुप्तचर संघटना नाही, तर ती आहे एक विचारधारा, देशाच्या सुरक्षेसाठी काहीही करण्याची तयारी, मानसिक आणि तांत्रिक युद्धाची कक्षा आणि अद्वितीय एजंट्स. यामुळेच मोसादला जगातील सर्वात प्रभावी गुप्त संस्था म्हटलं जातं. यामागे आहेत अनेक अनामिक वीर, अनेक महिला एजंट्स आणि हजारो अशा मिशन्स ज्याचं सत्य कधीच सार्वजनिक होत नाही, पण ज्यामुळे लाखो लोक सुरक्षित राहतात. तुमचं मोसादबद्दल काय मत आहे? अशा गुप्त संस्थांची गरज खरंच देशाच्या सुरक्षेसाठी असते का, की त्या लोकशाहीच्या मर्यादा पार करतात? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितींसाठी, अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी ऑन पॉईंट विथ रोहित या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.